रामकृष्ण हरी मित्रांनो. बायको काय
मस्त बनवणार.
भाजी मस्त बनवली. काय बोलताय, मला नाही वाटत.
मस्त.
मग छोले पण खावा की.
गरम आहे ना?
गेम बंद. थांबा एक मिनिट, लाईट लावू द्या यार. उद्यापासून गेम बंद हा.
कोणाला गेम बंद?
माझा माझा
उद्या म्हणजे उद्या तारीख किती असणार आहे?
उद्या तारीख, आज तारीख काय आहे बरं?
आज तारीख किती आहे? सतरा तारीख आहे.
आज सतरा अठरा तारखेपासून गेम बंद.
अठरा तारखेला तुझा गेम बंद.
हां
म्हणजे आजच्या दिवसच खेळणार, बरोबर ना?
हो, उद्यापासून बंद.
आणि टीव्ही, मोबाईल ते किती बघणार?
नाही नाही,
आणि अभ्यास किती तास करणार?
चार तास
ओ, टीव्ही, मोबाईल किती बघणार ते पण विचारा. अभ्यासाला किती वेळ देणार आहे ते बंद करून
अभ्यासाला चार तास बोललाय तू.
अभ्यासाला चार तास बोललो, चार तास.
चार तास नाही, पाच तास मिनिमम तू द्यायला पाहिजे आत्तापासूनच.
ठीक आहे, देईन ना.
चल झालं, चल झालं, जाऊ मी.
ओ, डबा झाला भरते.
दे तर लवकर हे सुद्धा संपला, पाच सुद्धा संपलाय.
तुम्ही सॉक्स वगैरे घाला ना.
अरे मी रेडी आहे, तयार आहे सगळं.
सॉक्स घाला, सॉक्स.
लावून ठेव, पडल बिडल.
नाही नाही, हा चैन आहे.
हा
माझ्या भावाला चेहऱ्यावरती ना खूप साऱ्या फोड्या आल्यात, तर आता त्यासाठी मी हे पाणी केलं आहे बघा. ह्याच्यामध्ये मीठ आहे. तुम्ही आरशाची घाण इग्नोर करा, ते सगळं मीच केलं आहे काल संध्याकाळी. तर हे बघा, त्याच्यामध्ये आपल्याकडं पाणी आहे थोडंसं, ग्लास म्हणजे वाटीत थोडंसं पाणी घेतलं आहे मी एका घोटाचं, त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हा कापूस घेतला आहे. हे मला सांगितलं मम्मीने. मम्मी बोलली कापूस घे, मीठ टाक थोडंसं पाण्यात आणि कापसाने नीट असं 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 लाव, तुझा चेहरा क्लिअर होईल. तर बघूयात कितपत ते खरं आहे आता.
ही जेनजीची खाण्याची पद्धत. बसताना खाताना कसं बसायचं काही शिस्त नाही. कसा तो पाय वाकडा ठेवलाय, काय खायची पद्धत आहे. तुम्ही लोक ना कधी सुधारणार नाही. तुम्हाला ना बांबूचे फटके मिळाले पाहिजेत तेव्हा तुम्ही सुधारणार.
हे बघा, रात्रीचे आमच्या इथं साडे अकरा वाजलेत, तरी पण हे बघा मम्मीचा टाइमपास चालला आहे, पप्पांचा पण टाइमपास चालला आहे.
चला काय करा, टाइमपास नाही करत आहे.
मला इथं झोपायला जागा नाही देते. हे बघा, अख्खा बेड घेरून बसलेत हे दोघं. माणसाने झोपायचं कुठं? ओ सेठ, सेठ तर ऐकतच नाही.
ते न्यूज मध्ये बिझी आहे.
मम्मी कुठं झोपायचं आता?
त्यांचे पाय सोड ना. हा, एवढं तेल लावून होऊ दे ना. हे घे, तेल ठेव.
ते बाळा तुला ते मशीन तुला किती वेळा सांगितलं किती?
नको नको, ती मशीन नका वापरू.
का? अरे मसाज करायला चांगलं आहे ते.
आता लावते ना मी.
हा मग कर मग मसाज तू तुझ्या हातानेच कर, मला जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत.
का काल केली नाही का? ते बंद करा म्हणजे झोप येईल. बंद करा पहिलं ते.
हा ना, कर ना जरा ऐक.
नाही नाही, बंद करा म्हणजे झोप येईल. बंद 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 बंद. नाही बंद. हे त्यांचा मोबाईल ठेवला तिथे.
मी नाही बाबा, ते माझ्यावरती किंचाळतात.
द्या इकडे.
अरे थांबच कर ना.
अहो नाही, झोप येणार नाही, रात्रीचे बारा वाजलेत.
माझ्याकडे द्या. बघितलं मित्रांनो, आमच्या इथं कसा हल्ला बोलला चालतो रात्रीच्या बारा वाजता. पण लोकांना असं वाटेल की सकाळचे सात वाजले, सकाळचे बारा वाजले, लोकांना असं वाटतं आमच्या इथे येऊन.
नाही, माणूस थकून आलाय तर झोपायचं सोडून मोबाईलवर काय टाइमपास करायचा? बायकोशी गप्पा मारायच्या जरा. मोबाईल काय आहे? त्याच्याशी लग्न केलंय काय? उशी उशी सगळ्या उशी आईच्या डोक्याखाली घेतल्या.
पप्पा, मी नसतं सहन केलं बाबा असलं, असं कोणी बोललं असतं मला तर मी नसतं अजिबात सहन केलं बाबा.
हो हो.
बघू ना तुझं लग्न झाल्यानंतर.
आता त्याला अजून जमाना आहे, एक जमाना आहे अजून त्याला.
बघू बघू बघू.
पण मॅनस होता, मॅनस होता भाई, मॅनस होता,
माझी उशी ठेवा आणि तुम्ही शांत झोपा. त्याची उशी त्याला द्या आणि सरळ झोपा.
ही ही कोणाची आहे? तुझी आहे ना?
हा, ही तुमची उशी होती, तुम्ही मला दिलेली आहे ती, माझी नाही आहे ती.
मॅनस होता.
ही ही तुम्ही घेतली आहे ना, ती माझी उशी आहे. हा, मला आता त्याची सवय लागली आहे आता.
अरे बाप रे,
मग कसं काय करतेस?
त्रास द्यायला मजा येते तुम्हाला.
कर जरा.
काय पप्पा सेठ,
दुखते पाय माझे, वर खाली वर खाली नाचून ना.
किती माळे आज वर खाली गेले?
आज दोन वेळा केलो बाबा.
किती? चोवीस माळे,
किती माळे
त्रेचाळीस.
त्रेचाळीस माळे,
म्हणजे?
वर वरून खाली येतो,
फॉर्टी थ्री
अरे ते म्हणजे मला माहिती आहे, म्हणजे मी असं बोलत होतो त्रेचाळीस चढले, त्रेचाळीस उतरले दोन वेळा.
वरून खाली येतो. चढले नाही, उतरलो.
उतरले.
मग उतरले ना, मग काय आता एवढं उतरायला नाही कष्ट लागत.
हा, उतरून बघ ना तू. मग काय होतं?
उतरतो मी लय वेळा.
हा, कधी कुठल्या मोठ्या बिल्डिंग मध्ये गेलाय?
तिसऱ्या माळ्यावर ना खालच्या माळ्यावरती झिरोवरती.
चाळीस कमी आहे, फक्त तीन नाही करतो त्रेचाळीस मध्ये.
बघा ना मग एवढे उतरतो मी.
हम्म. चल लाईट बंद कर.